आज बघूयात घरच्या साहित्यात केक कसा बनवायचा. तर पहिल्यांदा तर इथं केळी घेतली, ऑलमोस्ट भरपूर जणांच्या घरात असते. तर 2 केळी घेतली, ती स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची. प्युरीही बनवू शकता, पण असं थोडंसं जरा केळीचा फ्लेवर छान येतो म्हणून मी डायरेक्ट घातली. त्यात साखर घातली आहे, पिठी साखर घातली तर हे जे बॅटर आहे म्हणजे साखर लवकर मिक्स होईल. त्यात तूप घातले, तुपाच्या ऐवजी तेल किंवा बटर घालू शकता. आणि दूध घातले 1 कप. गव्हाचं पीठ नंतर मी 1 कप गव्हाचं पीठ घेतले चाळणीमध्ये आणि त्याच्यात मी अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमच्यापेक्षा कमी बेकिंग सोडा, थोडंसं मीठ टाकून छान मिक्स केलं आहे आणि व्हॅनिला इसेन्स पण घातलेला आहे, ते ऑप्शनल आहे. नंतर इथं चॉकलेट टाकली, चॉकलेटच्या ऐवजी ड्रायफ्रुट्स टाकू शकता आणि कुठल्याही केक टीनमध्ये हा केक बेक करू शकता. मी कप केक्स बनवले, त्याचबरोबर अजून एक केक टीन होता त्याच्यात हा केक मी शिजवून घेतला. तुम्ही गॅसवरती घ्या किंवा मायक्रोवेव्ह अवन असेल तर त्याच्यामध्ये. तर सगळी रेसिपी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू